वंचित महाविकास आघाडीला सोबत घेण्याचं महाविकास आघाडीचं कोडं काही केल्या सुटत नाहीये. या मुद्द्यावर येत्या दोन दिवसात तोडगा निघण्याची शक्यता आहे. यासोबतच केंद्र सरकारने कांद्यांच्या निर्यात बंदीची मुदत अनिश्चित काळासाठी वाढवली आहे. या बातम्यांसोबतच आज मध्य रेल्वे आणि हार्बर रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. पण बातम्यांना सुरुवात करण्यापूर्वी अभिनेत्री श्रुती मराठे तुमच्यासाठी एक खास मेसेज घेऊन आली आहे. ती नेमकं काय म्हणाली आहे हे ऐकूया.
नमस्कार, मी श्रुती मराठे. सकाळनी श्री पादुका दर्शन सोहळा आयोजित केला आहे. या सोहळ्यामधील महाराष्ट्रातील अठरा संत महात्मांचे पादुकांचे दर्शन घेता येणार आहे. तर आपण सव्वीस आणि सत्तावीस मार्चला सिडको एक्झिबिशन सेंटर वाशी इथे सकाळी अकरा ते संध्याकाळी सात या वेळेत तुम्हाला दर्शनचा लाभ घेता येईल. तर तुम्ही नक्की पादुका दर्शन सोहळ्यात सहभागी व्हा. धन्यवाद.
तुम्हीही या पादुका दर्शन सोहळ्याला नक्की भेट द्या. चला तर मग सुरुवात करूया आजच्या पॉडकास्टला. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज चोवीस मार्च, वार रविवार. पहिली बातमी आहे लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस संबंधीची. अनुसूचित जातीचे मतदारसंघ ही काँग्रेससाठी हक्काची असणारी वोट बँक काँग्रेसच्या हातातून पूर्णपणे निसटल्याचं दोन हजार एकोणीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या निकालावरून दिसून आलं होतं. त्यामुळे सध्या वंचित बहुजन आघाडीसारखा दलित मतांवर प्रभाव टाकू शकणारा पक्ष सोबत असावा असं महाविकास आघाडीमधील तिन्ही पक्षांना वाटतंय. मात्र या प्रयत्नांना यश येताना दिसत नाहीये. मविआ अन वंचित यांच्यामध्ये अद्याप लोकसभेच्या जागा वाटपावर एकमत होऊ शकलेलं नाहीये. दरम्यान वंचित सोबत नसेल तर त्यांच्या उपद्रव मूल्याचा फटका काँग्रेसनं दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत खाल्लाय. त्यामुळे वंचितला सोबत ठेवण्यासाठी काँग्रेस विशेष करून आग्रही असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र येत्या दोन दिवसांतच वंचित महाविकास आघाडीमध्ये असेल की नाही हे स्पष्ट होणार आहे. यानंतरच लोकसभा निवडणुकीचं काही जागांवरील चित्रही स्पष्ट होईल. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे शाळांसंबंधीची. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ म्हणजेच सीबीएसईच्या नावाखाली शाळांमध्ये डमी विद्यार्थी दाखवणे, वाटेल तसा आर्थिक कारभार चालवणे तसेच कोणत्याही नोंदी नसल्याचा ठपका ठेवत देशातील वीस शाळांची मान्यता काढून घेण्यात आली आहे. विशेष म्हणजे यामध्ये महाराष्ट्रातील ठाण्यात असलेली राहुल इंटरनॅशनल स्कूल आणि पुण्यातली पायोनीर पब्लिक स्कूल या दोन शाळांचा देखील यामध्ये समावेश आहे. या शाळांमध्ये विविध प्रकारचे गैरप्रकार सुरू असल्याची बाब सीबीएसईला तपासणीत आढळून आलं होतं.
या शाळांमध्ये परीक्षेच्या काळात डमी विद्यार्थी बसवून परीक्षा देत होते. अपात्र ठरवण्यात आलेले विद्यार्थीही यात होते. यामुळे परीक्षा आणि इतर अनेक विषयांमध्ये या शाळांमध्ये मोठ्या प्रमाणात गैरकारभार सुरू होता. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे I P एलची. यंदाच्या सीझनच्या पहिल्या सुपर संडेला मुंबई इंडियन्सचा गुजरात विरोधात तर लखनौचा राजस्थान विरोधात सामना होणार आहे. हे दोन्ही सामने का महत्वाचे आहेत जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी किरण महानवर यांच्याकडून.
या हंगामातील पहिल्या सुपर संडेमध्ये दोन सामन्यांचा तडाखा पाहायला मिळणार आहे. पहिला सामना राजस्थान रॉयल विरुद्ध लखनौ यांच्यात जयपूर येथे रंगणार आहे. या सामन्यात लखनौचा कर्णधार के एल राहुलवर सर्वांची नजर असणार आहे, कारण पायाच्या दुखापतीमुळे तो इंग्लंड विरुद्धच्या अखेरच्या चार कसोटी सामन्यात खेळला नव्हता. बी सी सी आयने या I P L आधी त्याला फिट म्हणून घोषित केले आहे, मात्र सुरुवातीच्या काही सामन्यात त्याला विकेट किपरिंग करायला सांगितले नाही. राहुलचा अपवाद वगळता लखनौ सुपर जायंटच्या संघात क्विंटन डिकॉक, निकलस पुरन सारखे दिग्गज फलंदाज मधल्या फळीत आहे. तर दुसऱ्या बाजूला राजस्थान रॉयल्सची फलंदाजी देखील मजबूत आहे. कमालीच्या फॉर्ममध्ये असलेला यशस्वी जयस्वाल, जॉस बटलर यांच्याकडे तुफानी टोलेबाजी करण्याची क्षमता आहे. पॉवेल, हिटमायर या दिग्गज परदेशी रिपीट पॉवेल, हिटमायर या दिग्गज परदेशी खेळाडूंसह संजू सॅमसन मधल्या फळीत तुफानी फलंदाजी करू शकतो. तर सुपर संडेच्या दुसऱ्या सामन्यात मुंबई इंडियन्सशी गुजरात टायटन्स भिडणार आहे. या सामन्यात केंद्रीय बिंदू हार्दिक पांड्या असणार आहे, कारण गेल्या अनेक वर्ष मुंबई संघाची धुरा सांभाळणाऱ्या रोहित शर्माला अचानक कर्णधार पदावरून काढून टाकण्यात आले आणि त्याच्या जागी हार्दिक पांड्याला कर्णधार बनवण्यात आले. त्याच्यामुळे त्याच्यावरही जबाबदारी वाढली आहे. त्याचसोबत त्याची फिटनेसही पणाला लागली आहे, कारण वर्ल्ड कप दोन हजार तेवीसमध्ये बांगलादेश विरुद्धच्या सामन्यात त्याला दुखापत झाली होती आणि त्यानंतर तो थेट या I P एलमध्ये मैदानात उतरणार आहे. आणि गुजरात टायटन्सबद्दल जर बोलायचं झालं तर हार्दिक पांड्या मुंबईत गेल्यानंतर त्याच्या जागी शुभमन गिलला कर्णधार करण्यात आले आणि गिलला भारतीय संघातील भविष्यातील कर्णधार असल्याचे देखील बोलले जात आहे. त्यामुळे I P एलमध्ये तो कसे नेतृत्व करतो याकडे सर्व चाहत्यांचे लक्ष असणार आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे कांदा निर्यात बंदी संबंधीची. देशात कांद्याच्या किमतीवर नियंत्रण ठेवण्यासाठी तसंच देशांतर्गत कांद्याची उपलब्धता वाढवण्यासाठी केंद्र सरकारने कांद्यांच्या निर्यात बंदीचा निर्णय घेतला होता. आता या निर्णयाची मुदत अनिश्चित काळासाठी वाढवण्यात आली आहे. विशेष म्हणजे केंद्र सरकारने घातलेल्या निर्यात बंदीची मुदत येत्या एकतीस मार्चला संपणार होती. दरम्यान विदेशी व्यापार महासंचालनालयाने म्हणजेच डी जी एफ टीने हा निर्णय घेतलाय. तसेच या संदर्भात बावीस मार्च रोजी अधिसूचना जारी करण्यात आली आहे. दरम्यान कांदा निर्यात बंदीच्या निर्णयाला मुदतवाढ मिळाल्याने कांदा उत्पादक शेतकरी काय भूमिका घेतात ते पाहावे लागणार आहे.
पाचवी बातमी आहे मध्य रेल्वे मार्गावरील मेगा ब्लॉकची. आज मध्य रेल्वेच्या Matunga Mulund up and down धीम्या मार्गावर तर हार्बर मार्गावरील कुर्ला वाशी अप आणि डाऊन मार्गावर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. तर पश्चिम रेल्वेच्या उपनगरीय विभागात रविवारी दिवसा ब्लॉक नसणार आहे. यामध्ये मध्य रेल्वे मार्गावर माटुंगा मुलुंड अप आणि डाऊन धीम्या मार्गावर सकाळी अकरा पाच ते दुपारी तीन पंचावन्न पर्यंत, तर हार्बर रेल्वे मार्गावर कुर्ला वाशी अप आणि डाऊन मार्गावर सकाळी अकरा दहा ते दुपारी चार दहा वाजेपर्यंत ब्लॉक घेण्यात येणार आहे. तसंच होळी सणानिमित्त पश्चिम रेल्वेने रविवारी ब्लॉक न घेण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे पश्चिम रेल्वेवर ब्लॉक घेण्यात येणार नसल्याचं पश्चिम रेल्वे प्रशासनाने स्पष्ट केलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे हेरगिरी संबंधीची. तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे आपलं आयुष्य सोपं झालंय, मात्र यामुळे नवीन प्रकारच्या समस्याही पुढे येत आहेत. गेल्या काही वर्षांमध्ये तंत्रज्ञानाचा वापर एकमेकांवर पाळत ठेवण्यासाठी किंवा मग पार्टनर किंवा एक्सची हेरगिरी करण्यासाठी देखील केला जातोय. यामुळे नव्या प्रकारचा डिजिटल व्हायलन्स वाढत चाललाय. सायबर सिक्युरिटी कंपनी कास्पर स्कायने एक रिपोर्ट प्रसिद्ध केलाय. यामध्ये कोणत्या देशातील लोक अशा प्रकारची हेरगिरी करण्यात पुढे आहेत याबद्दल माहिती देण्यात आली आहे. स्टेट ऑफ स्टॉकरवेअर रिपोर्ट दोन हजार तेवीस नुसार या यादीमध्ये भारत तिसऱ्या क्रमांकावर राहिलाय. स्टॉकरवेअर ॲपच्या मदतीने कित्येक भारतीय आपल्या पार्टनरवर लक्ष ठेवतात असं यामध्ये सांगण्यात आलंय. या यादीत पहिल्या क्रमांकावर रशिया तर दुसऱ्या क्रमांकावर ब्राझील आहे. पॉडकास्टची सातवी बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. बॉलिवूडमधील प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक अनुराग कश्यप हा वेगवेगळ्या कारणांमुळे नेहमीच चर्चेत असतो. आता अनुराग चर्चेत आलाय त्याच्या इंस्टाग्राम पोस्टमुळे. या पोस्टमध्ये त्याने त्याला भेटायला येणाऱ्या चित्रपट क्षेत्रातील नवख्या कलाकारांसाठी रेट कार्डच सांगितलंय. मी न्यू कमर्सला मदत करण्याचा प्रयत्न करून स्वतःचा बराच वेळ वाया घालवलाय, त्यामुळे आता यापुढे मी माझा वेळ कोणत्याही लोकांना भेटण्यात वाया घालवू इच्छित नाही असं अनुराग म्हणालाय. भेटायला येणाऱ्यांसाठी मी आता काही दर ठरवलेत. जर कोणाला मला भेटायचं असेल तर दहा ते पंधरा मिनिटांसाठी एक लाख, अर्ध्या तासासाठी दोन लाख आणि एक तास भेटायचं असेल तर पाच लाख रुपये मोजावे लागतील असं त्याने जाहीर केलंय. त्याच्या या पोस्टची सध्या सगळीकडे चर्चा होतीये. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.